पिंपळनेरच्या भूमीवर भक्ती आणि चैतन्याचा महासोहळा सद्गुरू श्री खंडोजी महाराज नाम सप्ताह आणि गणेश उत्सवाच्या पावन पर्वावर आलेल्या प्रत्येक भाविकांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. या मंगलमयी वातावरणात आपल्या जीवनात आनंद आणि समाधान भरून राहो ही सदिच्छा. शुभेच्छुक मा माननीय नानासो संजय ठाकरे, माजी सभापती साक्री, ज्येष्ठ नेते.
नमस्कार, मी संजय सखाराम ठाकरे, माजी ग्रामपंचायत सरपंच व माजी पंचायत समिती सभापती. येणाऱ्या एकशे सत्त्याण्णव्या नामसप्ताह निमित्ताने सर्व भाविकांना यात्रेच्या व कुस्ती दंगलीच्या सर्व मल्लांना शुभेच्छा देतो आणि ग गणेश मंडळ आणि आदिवासी नृत्याच्या सर्व आदिवासी बांधवांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.